आपल्या भारतीय संस्कृतीत स्वस्तिकाला खूप शुभ मानले जाते. स्वस्तिक हे शुभतेचे प्रतीक आहे. जेव्हा कोणतेही शुभ कार्य करतो किंवा कोणतेही कार्य सुरू करतो तेव्हा आपण स्वस्तिक चिन्ह बनवतो. मंगल प्रसंगी आपण त्याची पूजाही करतो, जेणेकरून आपले कार्य सुख आणि समृद्धीने भरले जाईल. स्वस्तिकचा शाब्दिक अर्थ शुभ किंवा मंगल असा होतो. स्वस्तिक चिन्ह केवळ हिंदू धर्मातच नाही तर सर्व धर्मात पवित्र मानले जाते. हिंदू संस्कृतीतील प्रा प्राचीन ऋषी मुनींनी त्यांच्या धर्मातील आध्यात्मिक अनुभवांवर आधारित काही विशेष चिन्हे तयार केलेली आहे. ही चिन्हे शुभ भावना प्रकट करतात. असेच एक प्रतीक आहे स्वस्तिक. स्वस्तिक हा सकारात्मक ऊर्जेचा स्रोत मानला जातो. ज्या घरात पूजेच्या वेळी स्वस्तिकाचे शुभ चिन्ह बनवले जाते त्या घरात सुख समृद्धी राहते आणि कुटुंबात समृद्धी नांदते. या कारणामुळे कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी स्वस्तिक बनवले जाते. वास्तुशास्त्रातही स्वस्तिक अत्यंत शुभ मानण्यात आलेले आहे. कुठल्याही घरात स्वस्तिक स्थापित केले तर तेथे सुख समृद्धी वास करते आणि संपत्तीत वृद्धी होते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक लावणे शुभ मानले जाते. धार्मिक कार्यक्रमात स्वस्तिक बनवणे खूप शुभ मानले जाते. स्वस्तिक काढल्याने देवी देवता घरात प्रवेश करतात आणि त्यामध्ये सुख समृद्धी वास करते. गुरुपुष्य योगात केलेले स्वस्तिक शांती देते. रात्री झोप येत नसेल तर झोपण्यापूर्वी तुमच्या तर्जनीने स्वस्तिक बनवा आणि झोपायला जा, तर तुम्हाला चांगली झोप लागेल आणि भयानक स्वप्नेही थांबतील. तिजोरीवर स्वस्तिक लावल्याने तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. घरात सुख समृद्धी येईल. तिजोरीत काही पैसे ठेवले तर फायदा होईल. हे उपाय खूप चमत्कारिक आणि फायदेशीर आहेत. जीवनात खूप समस्या येत असतील तर पूजा करताना हळदीचे स्वस्तिक बनवा, यामुळे खूप फायदा होईल. वाईट नजरेपासून घराचे रक्षण करण्यासाठी घराबाहेर शेणाचे स्वस्तिक बनवा, फायदा होईल. घराच्या मुख्य दारावर स्वस्तिक बनवल्यास घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला राहतो.